श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
चला तर मंडळी, आज बनवूया मस्तपैकी खजूर रोल. तर हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 150 ग्रॅम खजूर घेतलेला आहे. बघा, याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. बघा, अशा लाल खजूर असतो ना आपला, तो घेतलेला आहे. तर बिया काढून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे पिस्ते आपल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मगज घेतलेले आहे थोडेसे आणि इथे मी खसखस घेतलेली आहे, ती आपल्याला नंतर लागेल. आणि इथे वेलची जायफळची पूड अगदी पाव टेबलस्पून आहे, म्हणजे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, स्किप करू शकता. आणि इथे पिस्त्याचे काप घेतलेले आहे. चला तर मग आपण लगेचच करायला घेऊ. मी काय करते, काजू आणि बदामचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला असे त्याचे म्हणजे असे थोडेसे दरदरे असे तुकडेच करून घ्यायचे आहेत. तर म्हणजे मिक्सरला नाही लावायचे, हे आपण चाकूनीच कापून घ्यायचे आहेत. तर मी हे कापून घेते आणि हा खजूर मिक्सरला फिरून घ्यायचा नुसता. मी मिक्सरमधून खजूर म्हणजे वाटून काढला आहे. चालू बंद चालू बंद करून आपल्याला काढायचं आहे, एकदम पण असा प्लेन नका करू. तर ड्रायफ्रूट्स पण म्हणजे काजू आणि बदाम पण मी कापून घेतलेले आहेत, पिस्ते पण कापून घेतलेले आहेत. तर बघा, आपली ही तयारी सगळी झालेली आहे. तर आपण आता लगेच करायला लागतोय ड्रायफ्रूट्स खजूर रोल. आता मी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला हे काजू बदाम म्हणजे नुसतेच असे भाजून घ्यायचे. आता हे मी नुसतेच भाजून घेते. बघा, हे काजू बदाम मी नुसते असे भाजून घ्यायचे, म्हणजे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे कसे चांगले टिकतात ते. आता हे मी असे नीट भाजून घेते. तर हे बघा, आपले बदाम मस्त असे भाजून झालेले आहे. आता मी हे काढून घेते आणि आपण मग काजू भाजून घेऊया. आता मी काजू भाजून घेते. आपले बदाम भाजून झालेले आहेत, आता आपण काजू भाजून घेऊया. आपले काजू पण भाजून झालेले आहेत. आता मी काजू काढून घेते. काजू भाजलेले काढलेले आहेत. आता आपण काय करायचे, आता आपण पिस्ते आणि मगज हे भाजून घेऊया. तर हे बघा, पिस्ते आणि मगज पण भाजून घेतलेले आहे. गॅसवरती कढई ठेवले आणि आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता मी गॅस चालू करून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. 1 टेबलस्पून बस होतो आपल्याला. तर आता आपण याच्यामध्ये खजूर घालायचे. आता मी हा खजूर घालते बघा. आता आपल्याला हा असा थोडा असा मेल्ट होईपर्यंत जरा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपले खजूर आता म्हणजे चांगले असे मेल्ट झाले आहेत बऱ्यापैकी. हे बघा, तर आता आपण काय करायचे, आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेऊया. हे बघा, आता असा गोळा फिरायला लागला ना का आपलं झालं समजायचं. हे बघा, असा गोळा फिरायला लागला का झालं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू एक एक. तर मी इथे आता बदाम घालते, कारण हा ड्रायफ्रूट रोल आहे, खजूर ड्रायफ्रूट रोल, मग त्याच्यासाठी ड्रायफ्रूट तर जास्तीच लागतात. आता आपण पिस्ता घालून घेऊ, पिस्ता आणि मगज.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेते मी हे. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स मी सगळे मिक्स करून घेतले आहेत. आता हे झालेले आहेत सगळं आपण फिरून घेतले. आता मी हे काढून घेते. आता आपण काढून घेऊ ताटामध्ये. आता आपण हे वेलची जायफळ आपली टाकायची राहिली ती टाकून घेऊ आणि आता गॅस घालून घेऊ आणि हे सर्व परत मिक्स करून घेऊ. आणि आता मी हे ताटामध्ये काढून घेते सर्व. बघा, आता मी हे सर्व काढून घेतले ताटात. आता मी हे सर्व याचा गोळा करून घेते. आता आपण हा सगळं गोळा करून घेऊया आता याचा. बघा, अशा पद्धतीने मी आता हा गोळा करून घेते. असे आपले ड्रायफ्रूट्स जास्ती आहेत, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्या. थोडे ड्रायफ्रूट्स पण पोटात जातात, म्हणून हा शुगर फ्री रोल आहे. म्हणजे लहानापासून अगदी वयस्कर लोकांना खायला एकदम चांगलं आहे. म्हणजे त्यांना गोड खाऊसं वाटतं डायबिटीज लोकांना, तरीसुद्धा हा पण खूप छान आहे आणि झटपट होणार आहे. असे ड्रायफ्रूट आतमध्ये घालू शकता. तुम्हाला अजून जर बारीक ड्रायफ्रूट करायचे असेल बारीक करा, पण मोठे केले की छान वाटतात. तर आता मी असा गोळा करून घेते. रोल झालेला आहे, म्हणजे गोळा झालेला आहे. आता मी त्याला असं दाबून दाबून असा लांब शेपमध्ये असा रोल करून घेते. माझा असा हा रोल झालेला आहे. आता आपण काय करायचे, आता आपण खसखस आणि पिस्त्याचे काप लावून घ्यायचे. अशी खसखस टाकून घेऊया. खसखस आणि हा पिस्ता असा टाकून घेऊ, याच्याने छान दिसतं अजूनच. आता याच्यावरती आपण हा रोल असा फिरून घेऊया. चुनी खसखस टाकून घेऊ. आता हे पूर्ण असं आपण त्याला फिरून घेऊया असं, आणि मग नंतर आपण याला बटर पेपर किंवा फॉईल पेपरवरती रॅप करून टाकू. आपला मस्त असं खसखस आणि पिस्ता असं हे लावून झालेलं आहे. आता आपण बटर पेपर किंवा याचं दाखवते तुम्हाला. बघा, माझ्याकडे असा फॉईल पेपर होता किंवा प्लॅस्टिकची पिशवी काही असेल ना तरी त्याच्यावरती तुम्ही ठेवून हे करू शकता. तर मग आता आपण मी हा रोल ठेवते बघा. आणि आता याच्यावरती आपल्याला काय करायचे आहे, असं घट्ट याला दाबून घ्यायचे. तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी किंवा बटर पेपर असेल तरी चालेल, काही असेल ते घ्यायचं. आता हे असं दाबून दाबून असं दाबून दाबून घ्यायचं, एकदम असं दाबून दाबून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचे, निदान अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. हे असं हे बघा, असं घट्ट हे करून आता मी हा अर्धा तास आता हा फ्रीजमध्ये ठेवून देते. मग आपण याच्या वड्या कापू. मंडळी, आपला खजूर रोल मस्त सेट झालेला आहे बघा. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचा, फ्रीजमध्ये. तर आता मी काढलेला आहे, आता आपण बघूया कसा मस्तपैकी सेट झाला आहे तो. आता आपण याला कापून घेऊया. बघा तुम्ही किती मस्त हे झालेलं आहे. आता मी याला असा कापून घेते मस्तपैकी. हा आपण असा कापून घेऊया.
मस्त कडक झालेला आहे तो असा छान, म्हणजे चांगला टिकू शकतो असा झालेला आहे तो. हे बघा, प्रकारे खाण्यासाठी तयार आहे खजूर ड्रायफ्रूट रोल. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.